Audio Jungle. Audio Jungle.
Astika Santosh Tiwari हे 14 वर्षाची पेशंटला घेऊन आपण या रुबी हॉस्पिटलमध्ये आलेला आहात आणि पूनम मॅडमसोबत देखील आपलं बोलणं झालेलं आहे. काय नेमकं बोलणं झालेलं आहे, काय नेमकी इथली परिस्थिती आहे, काय सांगाल?
आज थोड्याच वेळापूर्वी पिंपळ बुद्ध विहारामध्ये हे त्या अस्मिता 14 वर्षीय पेशंट मुलीचे आई वडील आले आणि त्यांनी रुबी हॉलला परत ॲडमिट करायचं आहे, मुलीची परिस्थिती खूप गंभीर आहे, म्हणूनसाठी आम्ही रुबी हॉलच्या ॲम्ब्युलन्सला फोन केला, परंतु रुबी हॉलमधून असं सांगण्यात आलं की ॲम्ब्युलन्सला आपल्याकडे चार्जेस आहेत, तर चार्जेस ह्यांच्याकडं देण्यासाठी नाही, म्हणूनसाठी आम्ही 108 नंबर ही आपल्या सरकारची गाडी बोलवली आणि त्या गाडीमध्ये आपल्या पेशंटला या ठिकाणी घेऊन येऊन ॲडमिट केलेलं आहे. माझी डॉक्टर प्रशासनाला एवढीच विनंती आहे की गेल्या 2 वर्षामध्ये त्या मुलीचं हृदय शस्त्रक्रियेचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यावेळेस त्या गरीब लोकांनी भीक मागून पैसे जमा करून 8 लाख रुपये आपल्या हॉस्पिटलला दिलेले आहेत. आपलं हॉस्पिटल धर्मदाय आयुक्तच्या नेतृत्वाखाली चालतंय. आम्ही उद्या परवा दिवशी धर्मदाय आयुक्त कार्यालयाला सुद्धा पत्र देणार आहे. आता ह्या ठिकाणी आपलं पेशंट हृदय शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन करण्यासाठी ह्या ठिकाणी आणलेलं आहे. तर माझं असं डॉक्टर प्रशासनाला विनंती आहे की आत्ता ह्या पुढं ह्यांच्याकडे देण्यासाठी पैसे नाहीत, म्हणूनसाठी डॉक्टर शासनाने यांचं हे मोफत औषध उपचार करावे असं महाराष्ट्र दलित सेवा संघटनेच्या मी वतीने विनंती करणार आहे. परंतु याच्या पुढं जर आम्हाला तक्रार आली तर आम्ही निश्चितच पोलीस प्रशासनाला पत्र देऊ. ऑपरेशनसाठी यांना दानशूरांनी मदत करावी असं मी संघटनेच्या वतीने मी विनंती करतो. परत एकदा नंबर 777 40 88 435 असा हा नंबर आहे गुगल पेचा. तरी आपण दानशूरांनी या ठिकाणी यांना आर्थिक मदत करावी अशी मी आपणास विनंती करतो आणि हॉस्पिटलने या पेशंटला सहकार्य करावे ही विनंती करतो. जय भीम.
2022 में ऑपरेशन किए, अभी बच्चे को ऑपरेशन फेल हो गया. हमारे पति विकलांग हैं दोनों पैर से, हमारे पास कुछ नहीं है. हमने हॉस्पिटल में लाए थे, 8.5 लाख रुपया बताए थे पीके ग्राउंड. हमारे पास 1 रुपये का सामर्थ्य नहीं है. हमने दलित संगठन को जाके मिले, पैर पड़े, भैया हमारे बच्चे को बचाने में सहायता करिए, आप ही लोग सहायता करेंगे तो हमारे बच्चे को जीवन दान मिलेगा, नहीं तो हमारे बच्चे नहीं बचेगा. हमारे पास कुछ नहीं है, हम लाचार मानुष हैं.
अगला ऑपरेशन मैंने रोड पर भीख मांग के करवाए थे। अभी 30 वर्ष के गारंटी में हमारे बच्चे को 2 वर्ष में ही सर्जरी फेल हो गया। अब हम किधर से लाएंगे 1 रुपये? हमारे संगठन ही मदद करेंगे, इनको ही गुहार से हमारे बच्चे को जीवन दान मिलेगा।
मैं बच्चे को एडमिट किया अभी रूबी हॉल में, 2022 में भी एडमिट किया था। सर्जरी किया हार्ट का, वो सर्जरी फेल हो गया। 4 अप्रैल को मैंने लेके आया तो ग्रांट सर बोले कि उसका सर्जरी जो है फेल हो गया, लीकेज हो गया, फिर वापस सर्जरी करना पड़ेगा। उसके बाद में 15 अप्रैल को आए, बच्चे को फिर ब्लड मुंह से नाक से फेंक रहा था। फिर 15 तारीख को आए, इको किए, इको करने के बाद में कोटेशन दिए कि हाँ 8 लाख रुपये आपको भरना पड़ेगा। और जब पहला ऑपरेशन किए तो बोले कि 30 वर्ष तक ले कोई प्रॉब्लम नहीं, 30 साल तक चलेगा, गारंटी है। और उसके बाद में फिर 2 साल में ही अगर अति हो गया, सक्सेस फेल हो गया, तो बताइए हम कहाँ से पैसा लाएंगे। पिछले 2 साल पहले ही 8-9 लाख रुपया मैंने भर दिया था और उसके बाद में अभी वापस 8 लाख रुपया भरने के लिए बोले हैं, तो 8 लाख रुपया नहीं लाएंगे तो मैं महाराष्ट्र दलित सेवा संगठन के पास में गए, ये लोग से गुहार लगाई कि हाँ हमारे बच्चे को जिंदगी बचा दीजिए, हमारे पास पैसा कौड़ी नहीं है, हम दोनों पैर से विकलांग आदमी हैं। तब ये लोग को मदद गुहार लगाए थे, सब लोग हमको बच्चे को लेके आए हैं और रूबी हॉल में एडमिट करवा दिए हैं। ये लोग के जब तक मेरा बच्चे का ठीक हो जाएगा, मैं जिंदगी भर के लिए एहसान संगठन को नहीं भूलने वाला हूँ।
त्याचबरोबर आपल्यासोबत महाराष्ट्र दलित सेवा संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष सुधीरभाऊ शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल?
आज या ठिकाणी अस्किता तिवारी ही 14 वर्षाची मुलगी, तिच्यावर 2 वर्ष सन 2022मध्ये शस्त्रक्रिया केली रुबी हॉलमध्ये. ती हृदयाची शस्त्रक्रिया जर फेल होत असेल तर काय म्हणावं? यामधला डॉक्टरमधला माणूस बघावा की माणसातला जनावर बघावं, हेच आमच्या डोक्याच्या बाहेरचे काम आहे. आज सकाळी तिचे पालक अस्किताचे तिवारी आणि तिची आई आले आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुरुदे, महाराष्ट्र दलित सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, यांनी आम्हाला तात्काळ फोन केला सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सांगितलं की बाबा असा असा विषय आहे आणि आपल्या एका मुलीला न्याय द्यायचा आहे, त्या मुलीला आपल्याला या जगामध्ये वाचवायचं आहे आणि तुम्ही कुठं असेल तिथं अर्जंटमध्ये या. आम्ही तात्काळ इथं आलो, ॲम्ब्युलन्सची सेवा, ॲम्ब्युलन्स बोलवली. ॲम्ब्युलन्स बोलवून इथं रुबी हॉलच्या ज्या मॅडम आहेत, एक जनसंपर्क अधिकारी पूनम मॅडम, त्यांच्याशी संवाद साधला आणि तात्काळ त्या मुलीला आपण ॲडमिट केलं. आत्ताची कंडिशन अशी आहे की आम्ही त्यांच्याकडे मागणी केली महाराष्ट्र दलित सेवा संघटनेतर्फे की ना सर्व चूक तुमच्या डॉक्टरांची आहे. ज्यावेळेस ऑपरेशन करताय तुम्ही 8 लाख रुपये घेताय, 9 लाख रुपये घेताय आणि त्या ऑपरेशनच्या 8 लाखाच्या बदल्यामध्ये तुम्ही 30 वर्षाची गॅरंटी देत आहे, परंतु ते ऑपरेशन 2 वर्षसुद्धा टिकलं नाही. आणि त्यामुळेच आम्ही आत्ता त्यांच्याकडे खरंच त्याचे वडील जर पाहायचे असेल तर तुम्ही पाहू शकता, अपंग आहेत, त्यांच्या पायाने त्यांना चालता येत नाही, घरामध्ये कमवायचा कुठला स्रोत नाही आणि त्या माध्यमातून ह्या मुलीचा जीव वाचवणं आमच्यासाठी खूप मोठं पुण्य आहे. बाबासाहेब आंबेडकरांची आम्हाला शिकवणच आहे की तुम्ही जोपर्यंत संघर्ष करत नाही, जोपर्यंत तुम्ही आवाज उचलत नाही, तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून महाराष्ट्र दलित सेवा संघटना ही कुठल्याही जातीपातीमध्ये न अडकता आम्ही माणुसकीच्या दूरदृष्टिकोनातून आम्हाला ह्या तिवारीला आणि त्याच्या मुलीला आम्हाला न्याय द्यायचा आहे. म्हणून आज आम्ही ह्या रुबी हॉल हॉस्पिटलमध्ये आलो आणि आमच्या मागणीला 100% यश आले. आमची मागणी मान्य केली त्यांनी. 1 रुपयाची औषध गोळी न देता जेवढं काही औषध उपचार असेल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना आणि शस्त्रक्रिया जी काही कुठल्या शस्त्रक्रिया तिच्यावर केल्या जातील त्या सर्व ग्रँड सरांच्या मार्फत फ्रीमध्ये केल्या जातील असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि म्हणून आम्ही रुबी हॉल प्रशासनाचं आभार व्यक्त करतोय.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.